नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, साखरा येथील Digras तालुक्यातील साखरा गावकऱ्यांचे उपोषण अखेर चौथ्या दिवशी उपोषणाची सांगता. यवतमाळ वाशिम लोकसभेचे खासदार आदरणीय संजय भाऊ देशमुख यांचे शुभहस्ते सरबत लिंबू पाणी देऊन उपोषणाची सांगता करण्यात आली. त्यासमयी प्रशासनाचे अधिकारी, गटविकास अधिकारी RR Kharote साहेब, तहसीलदार Digras तहसीलदार मयूर राऊत साहेब प्रामुख्याने उभे उपस्थित होते. दिग्रसचे ठाणेदार वैजनाथ मुंडे साहेब हाय प्रामुख्याने त्यांच्या पोलीस ताफ्यासह उपस्थित होते, दिसत आहे आपल्याला. आणि यवतमाळ जिल्ह्याचे यवतमाळ लोकसभेचे खासदार संजय भाऊ देशमुख यांनी त्यांच्या देशमुख शैलीमध्ये शासनाच्या अधिकाऱ्याला व शासनाला चांगले झापले. मित्र, आपल्याला दिसत आहे देशमुख शैलीमध्ये त्यांनी चांगले खडसाळले. सांगायचं तात्पर्य, लोकशाही असताना आपल्या राज्य देशामध्ये साध्या अतिक्रमण हटवण्यासाठी उपोषण करायचं काम पडते साखरा गावकरी बांधवांना. त्यामध्ये उपोषणकर्त्यांचे नाव आहेत प्रकाश सुदाम भगत, अंकुश विष्णू राठोड, मारुती उत्तम राठोड, सुजित दशरथ चव्हाण, महादेव वसंता महादेव वसराम राठोड, महादेव वसराम राठोड, ऋतिक रणजित पवार, ऋतिक रणजित पवार, श्रीराम जयराम राठोड हे 7 जण उपोषण करताय मित्र. चौथ्या दिवशी त्यांच्या उपोषणाची सांगता आपल्या विभागाचे यवतमाळ वाशिमचे लोकप्रिय खासदार आदरणीय संजय भाऊ देशमुख यांच्या शुभ हस्ते लिंबू पाणी देऊन उपोषणाची सांगता करण्यात आली. त्या समयी माजी नगराध्यक्ष रविभाऊ आरगडे, नवनिर्वाचित KT Jadhav sir, नगर परिषदचे सदस्य KT Jadhav sir, प्रामुख्याने संजय भाऊ देशमुख मित्र मंडळाचे कार्यकर्ते संपूर्ण उपस्थित दिसत आहे. आणि साखरा येथील गावकरी मंडळी प्रामुख्याने आजी माजी सदस्य त्या ठिकाणी चव्हाण, राठोड बंधू, जाधव बंधू प्रामुख्याने उपस्थित दिसत आहे. मित्र, आपल्याला सांगायचं आहे, असे जर थोड्या थोड्या प्रश्नासाठी जर उपोषण करायची पाळी येत असेल तर मग शासन कायला म्हणते हो? शासन कुठे गेलं? प्रशासन झोपलं का?
तुमचं असलं तर काही खपते, वल्लही बी जळते आणि विरोधकाचं वाळलं जळत नाही. हे अन्याय आहे, अन्याय आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये. हे एकतर्फी अन्यायचा सहन करणार नाही गावकरी. जनता रस्त्यावर आली ना तर फार कठीण होणार आहे या प्रशासनाला, शासनाला. म्हणून या साखरा गावकऱ्यांची मागणी तात्काळ पूर्तता करण्यात आली असं आश्वासन देऊन त्यांच्या उपोषणाची सांगता करण्यात आली मित्र. त्या समय गटविकास अधिकारी RR Kharode साहेब, तहसीलदार मयूर राऊत साहेब, कर्तव्य दक्ष ठाणेदार वैजनाथ मुंडे साहेब आणि त्यांचा ताफा आणि खासदार संजय भाऊ देशमुख यांनी उपोषणाची सांगता केली. त्या समय प्रत्येक गावकरी त्या ठिकाणी साखरा येथील आपल्याला दिसत आहे मित्र. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.